ही गाजराची वडी किती सुंदर दिसते ना, किती छान आहे, आपण बघतच असाल. अगदी लालसर, अजिबात चिकट किंवा चिपचिप नाही, दिसायला इतकी सुंदर आहे आणि खाण्यासाठी तर अगदी अप्रतिम अशी लागते. आणि हो, बनवताना आपण यात काही खवा किंवा मावा वगैरे काही वापरणार नाही आहोत, तर अगदी घरच्या साहित्यात आपण मस्त मावेच्या चवीची खुसखुशीत वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी काही टिप्सही सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जरी ही पहिल्यांदा बनवत असाल तर नक्कीच खूप छान मस्त तुमची गाजराची वडी बनवून तयार होईल. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. थंडीच्या दिवसात गाजर भरपूर प्रमाणात आलेले असतात आणि आपण ठरवलेलं असतं की गाजरापासून गाजराचा हलवाच करायचा, पण हलव्याच्याच पद्धतीची गाजराची ही वडी एक वेळा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी फार सोपी आहे, आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी अर्धा किलो गाजर किसून घेतलेली आहेत. गाजराच्या वड्यांसाठी गाजर अशी लाल चुटूक घ्यायची आणि यामध्ये आतला जो पांढरा किंवा पिवळा भाग असतो तो काढून टाकायचा. त्याने गाजराच्या वड्यांची किंवा हलव्याची थोडी कडसर चव लागते, त्याने पित्त सुद्धा वाढते. आता इथं मी गाजराची साल काढून किसणीने किसून घेतलेली आहे. किसतानाही जास्त जाड छिद्रे असतात त्या किसणीने किसायचं नाही, तर बारीक किंवा मध्यम किसणीने किसून घ्यायची. आता इकडे मी गॅसवर कढई गरम करायला घेतलेली आहे. कढई थोडीशी जाड बुळाची घ्या आणि थोडी पसरट घ्या. नंतर त्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. नंतर आता त्यामध्ये जे आपण किसून घेतलेलं गाजर होतं ते टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. नंतर मी यामध्ये 1 चमचा अजून तूप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जास्तही तूप टाकून घ्यायचं नाही आहे. आता आपल्याला गाजराचा किस मध्यम ते मोठ्या गॅसवर 3 ते 4 मिनिटं छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याला 3 ते 4 मिनिटांपर्यंत असं चमच्याने व्यवस्थित परतत राहायचं आहे, म्हणजे त्यातील पाणी लवकर आटलं जातं. आणि आता बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर हे छान परतलं गेलेलं आहे आणि गाजराचा रंग आता ऑरेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाजरही बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित ते परतत राहिलं तर त्यातील पाणी लवकर आटलं जातं आणि ते व्यवस्थित कोरडं होतं. अजून मी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आता अर्धा कप दूध टाकून घेणार आहे. तर मी हे दूध गरम करून थोडं थंड करून घेतलेलं होतं. यामध्ये थंड दूध अजिबात टाकायचं नाही, कारण त्यामुळे दूध टाकताच बरोबर ते फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे दूध केव्हाही गरम करूनच ते टाकायचं. आता हे दूध टाकल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्यावर असं झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं याला व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची आहे. आता बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे परत परतून घेऊ. आता यातील दूध थोडंसं आटलं गेलेलं आहे आणि आता आपण त्याला 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आता आपण साखर टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखर घेताना जास्तही साखर घ्यायची नाही, कारण गाजरही गोड असतात. आता यामध्ये मी पाव कप मिल्क पावडर टाकून घेते. आपण यामध्ये खवा किंवा मावा वगैरे काही टाकणार नाही आहोत, तर आपल्याला याला माव्याची टेस्ट द्यायची आहे, त्यासाठी इथं मी मिल्क पावडर टाकून घेते. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही आपली घरची जी दुधावरची साय असते तर फ्रेश साय घ्यायची, तर ती पाव कप टाकून घ्यायची आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. तर आता बघू शकता साखरही व्यवस्थित विरघळली गेलेली आहे आणि त्यावर मी झाकण ठेवून एक 5 मिनिटं याला वाफ देऊन घेणार आहे. तर आता बघू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी झाकण काढून घेते. तर अशी वाफ देऊन घ्यायची म्हणजे गाजर व्यवस्थित नरम होतात आणि छान असं साखरही त्यामध्ये मिक्स होते. आता बघा हे असं सतत आता आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे साखरेचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलं जात नाही आणि गाजर पूर्णपणे कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला असं सतत हे चमच्याने मध्यम आचेवर सतत असं परतत राहायचं आहे. आता बघा मी त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. अगोदर मी 2 चमचे टाकलेलं होतं आणि आता नंतर 1 चमचा टाकून घेतलेला आहे. तूपही व्यवस्थित गाजरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला गाजराचा हलवा शिजतोय तोपर्यंत आपण इकडे वडी थापण्यासाठी प्लेट तयार करून घेणार आहोत. एका ताटामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि असं ब्रशने किंवा हाताने असं सगळीकडे त्या ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे वडी निघताना व्यवस्थित निघते. आता इकडे बघू शकता दूध हे बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे आणि साखरचं जे पाणी होतं तेही व्यवस्थित आटलं गेलेलं आहे. आता मी असं गोळा करून बघते तर थोडंसं मला ते ओलसर अजून वाटतंय, म्हणून मी अजून 3 ते 4 मिनिटं याला व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर असं थोड्या थोड्या वेळाने मी हे परतत जाईल जोपर्यंत याचा कलर चेंज होत आणि ते व्यवस्थित कोरडं होत नाही तोपर्यंत हे परतायचं आहे. मला हे परतत असताना साधारण 5 ते 7 मिनिटं लागलेली आहेत आणि आता बघू शकता ह्या मिश्रणाचा रंगही चेंज झालेला आहे आणि एकदम कोरडं झालेलं आहे हे मिश्रण. असंच आपल्याला हे मिश्रण हवं वडीसाठी. तर आता यामध्ये मी इलायची पावडर टाकून घेते. तर इथं मी थोडीशी साखर टाकून वेलची थोडीशी बारीक करून घेतलेली होती. तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही ते स्किपही करू शकता. वेलची पावडर टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं मिक्स केल्यानंतर मी असं मिश्रण थोडंसं गोळा करून बघितलं तर याला अजिबात पाणी वगैरे काही सुटलेलं नाही आहे. तर आता आपण मिश्रण चेक करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि हाताने अशी गोळी करून बघते. तर इथं बघा हाताला थोडंसं चिकटतंय, म्हणजे अजून आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार नाही आहे. तर अजून मी 1 ते 2 मिनटं याला व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित कोरडं होईल. आता 1 ते 2 मिनिटानंतर मी हे अजून परत एक वेळा चेक करून घेते. तर असं एका प्लेटमध्ये घ्यायचं थोडंसं मिश्रण आणि असं हाताने हे गोळी करून बघायची. हाताला अजिबात चिकटता कामा नये, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. आता ही गोळी हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार आहे. आता परत मी थोडंसं अजून परतून घेणार आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहे. आणि आता आपण ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलेलं होतं त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ताटाऐवजी एखादा ट्रे घेऊ शकता किंवा केक टीन असतो त्यामध्येही तुम्ही हे सेट करू शकता.
पण असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं म्हणजे वडी काढताना ते अजिबात चिकटत नाही किंवा तुम्ही बटर पेपरही टाकून घेतला तरी चालेल. तर आता हे मिश्रण टाकून झालेलं आहे आणि मी ते आता असं चमच्याने व्यवस्थित पसरवून घेणार आहे. तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता, त्यानेही व्यवस्थित हे मिश्रण सेट करून घेऊ शकता. तर आता बघू शकता व्यवस्थित हे मिश्रण सेट झालेलं आहे आणि आता त्याच्यावर मी थोडंसं डेकोरेट करून घेणार आहे. तर मी इथं पिस्त्याचे जे काप आहे ते टाकून घेते. तुम्ही यावर काजू बदामही टाकून घेऊ शकता. आणि अजून एक गोष्ट मी इथं विसरले, आपण मिश्रण तयार करत असताना त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्सही टाकून घेऊ शकता. खूप छान लागतात वडीमध्ये ड्रायफ्रुट्स. आता हे व्यवस्थित मी चमच्याने असं दाबून घेते म्हणजे जे पिस्ते आहेत ते काढताना किंवा खाताना पडणार नाहीत. तर इथं बघू शकता आपली वडीचं जे मिश्रण आहे ते किती छान दिसतंय. आता मी ओट्यावरच याला 1 ते 2 तासासाठी असंच ठेवून घेणार आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही हे सेट करून घेऊ शकता. आता बघा एकदम कोरडं हे मिश्रण झालेलं आहे. तर आता मी त्यांना कट करून घेते. तर कट करतानाही तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्त कट होतंय, अजिबात तुकडे वगैरे पडत नाहीये. तर इथं मी चौकटी शेपमध्ये हे कट करून घेते. तुम्हाला जर हवे तर तुम्ही पाटोडीच्या आकारामध्येही ह्या वड्या तयार करून घेऊ शकता. तर आता बघा एकदम मस्त अशा कट झालेल्या आहेत आणि आता मी त्यांना काढून दाखवते तुम्हाला. तर इथं मी चमच्याने असं एक वडी काढून दाखवते. तर इथं बघू शकता आपली वडी किती छान दिसते, अजिबात ती ताटाला चिकटलेली वगैरे नाहीये. आणि जी वडीची खालची बाजू आहे ती पण बघू शकता, अजिबात चिकट वगैरे नाहीये. आणि वडीचं टेक्स्चरही तुम्ही बघू शकता किती छान आलेलं आहे, किती सुंदर दिसते.
आता मी अजून एक वडी तुम्हाला काढून दाखवते. तर इथं बघू शकता एकदम छान दिसत आहेत वड्या आपल्या आणि एकसारख्या अशा वड्या आलेल्या आहेत. तर इथं बघू शकता आपल्या गाजर हलव्याच्या गाजराच्या वड्या तयार झालेल्या आहेत. यात आपण अजिबात खव्याचा वापर केलेला नव्हता, तरीसुद्धा मस्त माव्याच्या चवीच्या आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि इथं अजिबात त्या हाताला वगैरे चिकटत नाही, एकदम मस्त अशा वड्या तयार आहेत. तर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा एकदम पटकन तुटते आणि तिचं असे तुकडे वगैरे काही पडत नाहीये किंवा भुगा वगैरेही पडत नाहीये आणि एकदम चिवट वगैरे किंवा चिकट झालेली नाहीये. तर एकदम मस्त अशी आपली वडी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही वडी एक वेळा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. ह्या वड्या 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायच्या असतील तर हव्या बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून घेऊ शकता.
तर तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.